यांची परंपरा पुढे घेऊन जाणारे आदरणीय गुरुवर्य, त्यांच्यासोबत असलेले सर्व गुरुवर्य, 751 यज्ञकुंडासमोर बसलेले सर्व मान्यवर भाविक भक्त, या आध्यात्मिक सोहळ्याला कळत न कळत मदत करणारी सर्व मान्यवर, या ठिकाणी भजन आरती गाणारे सर्व गायक भक्त, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, मी सर्वप्रथम महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. मी आत्ता तिथं बोललो की जे मौनाला बसलेली भाविक भक्त होती त्यांना मी म्हटलं की आपल्या सर्वांचा हेवा वाटतोय, तसंच मला तुमच्याबद्दलही म्हणावं लागेल की तुमचा पण मला हेवा वाटतोय, कारण तुम्ही पवित्र गुरूंच्या सानिध्यात या ठिकाणी बसलेले आहात. गुरुच्या एका कृपादृष्टीनं माणसाचं कल्याण होतं असं म्हटलं जातं. सर्वच धर्मामध्ये गुरुचं अपार वर्णन केलेलं आहे. आपण प्रत्येक पूजेची सुरुवात गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः म्हणून करतो. प्रत्येक ठिकाणी आता स्वामीजी बोलत असताना म्हणत होते, सगळ्याच धर्मामध्ये तुम्ही बघितलेलं आहे, वाचलेलं आहे, सगळ्याच धर्मामध्ये गुरुचं वर्णन ह्याच पद्धतीनं केलेलं आहे. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिताना सुरुवातीला ज्या 4-5 ओव्या लिहिल्यात गुरुवर, काय वर्णन करणार त्याचं? म्हणजे एखादे वृक्ष आहे, वृक्षाचं रोपटं आहे, त्या रोपट्याला पाणी दिल्यावर जसं पल्लवीत शाखा होतात, तसा गुरुचं दृष्टिक्षेप आपल्यावर पडल्यावर आपलं सुद्धा जीवन पल्लवित होत असतं. आणि तिथं मी एक अभंग सुद्धा सांगितला, वीरशैव संप्रदायातले काही मंडळी इथं असतील, वीरशैव संप्रदायामध्ये अभंग आहे, गुरु थोर म्हणावा की देव थोर म्हणावा, आधी नमस्कार कोणाशी करावा. बरेच लोक म्हणत असतात गुरुला काय मान द्यायचं, देव मोठा आहे, परंतु संतांना त्याचं उत्तर देऊन ठेवलेलं आहे. तो अभंग असा आहे, गुरु थोर म्हणावा की देव थोर म्हणावा, आधी नमस्कार कोणाशी करावा, मला भासतो सद्गुरु थोर वाटे, तयाच्या प्रसादे शिवसांब भेटे. यांचा जर आशीर्वाद असेल, यांची जर कृपादृष्टी असेल तर आपल्याला शिवसांब भेटायला सुद्धा जास्त वेळ लागणार नाही. आणि तुम्ही या यज्ञकुंडांच्या माध्यमातून तुमच्या जीवनाचं जे सार्थक करत आहात, संपूर्ण नैसर्गिक वस्तूमध्ये थांबायला मिळणं हा सुद्धा एक कपिला षष्टीचा योग आहे. तो योग तुम्हाला मिळालेला आहे. नाहीतर आज आपण अनैसर्गिक वस्तूच्या घरामध्ये, अपवित्र वस्तूच्या परिसरामध्ये आपण आपलं जीवन कंठत असताना या पवित्र सोहळ्याच्या निमित्तानं या यज्ञकुंडाच्या माध्यमातून आपल्याला एक पवित्रता आपल्या जीवनामध्ये येणार आहे, आपल्या शरीरामध्ये येणार आहे आणि हेच आपल्या जीवनाचं कल्याण करायला साधक होणार आहे. यामुळेच आपल्या जीवनाचं कल्याण होणार आहे. म्हणून आपण जे काम करताय त्या सर्व यज्ञकुंडासमोर बसलेल्या सर्व भाविक भक्तासमोर मी नतमस्तक होतो. आपल्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करत असताना या यज्ञकुंडाच्या माध्यमातून, स्वामीजीच्या सानिध्यातून आपल्या मनातला षडरिपू जर दूर झाला, जे मोह, माया, राग, लोभ, मत्सर, ह्या षडरिपू जर या यज्ञकुंडाच्या माध्यमातून, या 5-7 दिवसाच्या आहुतीतून जर आपलं दूर झालं. एक भक्त महादेवाला म्हणतो, माझे हृदय भुवन करा आपले सिंहासन. महादेवाला म्हणतो, माझ्या हृदयात तुम्ही येऊन बसा, माझ्या हृदयाला तुमचं हृदय भुवन करा, तुमचं आसन करा. तेव्हा महादेव तिकडून उत्तर देतात, मी तुझ्या हृदयामध्ये येतो, तुझ्या हृदयाला माझं आसन करतो, पण केव्हा? तू हे षडरिपूला दूर कर. आपण छोट्या छोट्या गोष्टीला मोह घेतो, छोट्या छोट्या गोष्टीला अहंकार करतो, छोट्या छोट्या गोष्टीला रागावत राहतो, माझं माझं करत राहतो. आपलं काय आहे? आपण देवाला सुद्धा म्हणतो, माझं असं कर, मी तुला 10 नारळ देतो, 21 नारळ देतो. आपल्याला नारळ कोणी दिले? मानस पूजेमध्ये शेवटी वाक्य आहे, तुझेच सारे तुला अर्पितो मन माझे लाजे. माझं काय तर फक्त श्रद्धा आहे, दोन हात आहेत, तुझ्यासमोर नतमस्तक होणं एवढंच माझं आहे, बाकी सगळं तुझंच आहे. तुला काय देणार आणि मी काय मागणार? आणि म्हणून आपल्या या जीवनामध्ये शेवटी आम्ही बाहुल्याच्या जाती, सूत्रदोरी तुझे हाती. ते तुम्ही बघितलं असेल, ते बाहुल्याचा खेळ कोणीतरी नाचवणार असतो. ते संत मन्मथ स्वामी म्हणतात, आम्ही बाहुल्याच्या जाती, सूत्रदोरी तुझे हाती, जैसे नाचविसी देवा तैसे नाचू सदाशिवा. ते नाचत असताना सुद्धा आपल्याला अध्यात्माच्या मार्गावर, पवित्रतेच्या मार्गावर कसं नाचता येईल आणि आपल्या जीवनाचं सार्थक. शेवटी काय, आपला जन्म आणि मृत्यू हे दोनच गोष्टी जगामध्ये सत्य आहे. जन्म झालेला आहे, आपला मृत्यू होणार आहे. आणि जन्म या मृत्यू या दोन्हीच्या मध्ये आपण किती चांगलं करतो, किती आध्यात्मिक राहतो, किती धार्मिक राहतो, किती गुरुची सेवा करतो, याच्यावर सुद्धा आपल्या जीवनाचे बरेच गणित ठरलेले आहेत. आणि मला वाटतं या सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण खरोखर फार पुण्यवान आहात. आपल्याला हे गुरुचं सानिध्य मिळतं आहे, गुरुच्या नजरेसमोर आपल्याला राहता येत आहे. या यज्ञकुंडाच्या माध्यमातून जे आपण आहुती देणार आहोत, त्या आहुतीच्या माध्यमातून जे अग्नी आणि जे धूर येणार आहे, त्याच्यातून सुद्धा आपलं आरोग्य बळकट होणार आहे, आपलं मन बळकट होणार आहे, आपलं शरीर बळकट होणार आहे, आपले विचार बळकट होणार आहेत आणि त्याच्या माध्यमातूनच तुम्ही जीवनामध्ये यशस्वी होणार आहेत. हा संकल्प फार मोठा आहे. मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. या संस्थांचं, या मठाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण शिष्यमंडळीच्या माध्यमातून इतकी मोठी सेवा, तेही राष्ट्रनिर्माणसाठी, तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी नाही करत आहे. जे काही चाललेलं आहे ते राष्ट्रनिर्माणासाठी, राष्ट्र बळकट व्हावं याच्यासाठी.
आणि वावा पाटणकर नावाचे एक शायर आहेत मराठी, ते असं म्हणतात एका ठिकाणी, धर्माहुनी श्रेष्ठ जो या देशास समजला, मानू त्यालाच आम्ही काही धर्म आहे समजला. धर्माहुनी श्रेष्ठ जो या देशास समजला, मानू आम्ही त्यालाच काही धर्म आहे समजला. जो जो जन्मला येथे तो वीर आहे जन्मला, अध्यात्म ही या देशाचा युद्धात आहे जन्मला. अध्यात्म ही या देशाचा युद्धात आहे जन्मला. तुम्हाला माहित आहे अध्यात्म युद्धात कुठला जन्मला आहे? भगवद्गीता आपली कृष्णाने युद्धातच सांगितलेली आहे. अध्यात्माचा जन्मच युद्धात झालेला आहे. त्यामुळे या अध्यात्माच्या मार्गावर आपण सर्वांनी मार्गक्रमण करावं. महास्वामीजी समोर बोलण्याची माझी पात्रता नाहीये, तेवढा माझा अभ्यास नाहीये, परंतु त्यांनी आदेश दिला, त्यांनी आग्रह केला म्हणून मी चार शब्द बोललो. चुकलं असेल ते माझं आहे, चांगलं असेल ते संतांचं आहे. माझे बोडके शब्द, तोडके शब्द आपण मान्य करून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. स्वामीजीने आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा सत्कार केला, त्याबद्दल महास्वामीजीचे, त्यांच्या सर्व सोबतच्या, महास्वामीजीच्या सोबतच्या सर्व स्वामीजींचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्या सर्व सहकारी अधिकाऱ्यांसोबत त्यांच्या वतीनं सुद्धा मी त्यांचे आभार मानतो. आपल्या सर्वांसाठी मी शंभू महादेवांच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांचं जीवन यशस्वी व्हावं, सुजलाम सुफलाम व्हावं, आरोग्यदायी व्हावं, अशी मी महाराजांच्या चरणी आणि शंभूदेवाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. ओम नमः शिवाय.
धन्यवाद. आदरणीय स्वामी साहेबांचं खूप खूप अभिनंदन करू. आणि नक्कीच साहेब, अनेक जण या देशाला विश्वगुरु बनवण्याचं जे स्वप्न आहेत ना, तुमच्यासारखा जर प्रत्येक जिल्ह्याला जिल्हा अधिकारी जर असा भेटला तर भारत विश्वगुरु बनायला वेळ लागणार नाही.